राम राम शेतकऱ्याच्या बागांनो. तर आज बोलणार आहे, तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला मोठा महादेव ते आम्ही पाणी घेऊन जाणार आहे आणि काही भाविक भक्त जात आहे, पण जळगाव म्हणजे जळगाव धुळे लांब लांबून भक्त येत आहेत तिथे. तर म्हणजे कधी येतात ते तिसऱ्या सोमवारी. तर मित्रांनो, मोठा महादेव कसा स्थित झाला तिथे हे आज सांगणार आहे, कारण की काही पारंपरिक गोष्टी यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, तर चला बघूया. तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर त्याचं पहिलं कारण आहे मित्रांनो, पारंपरिक संदर्भ. मोठा महादेवाचे स्थान सह्याद्रीच्या कुशीत आहे मित्रांनो. स्थानिक जन्मस्थानानुसार या स्थळी शिवशंकर स्वतः प्रगट होते. पुराणमत काळी ऋषीमुनींनी तपश्चर्या केलती. तर हे ऋषीमुनींनी तपश्चर्या केलती, तर डायरेक्ट डोंगरातून महादेवाची पिंड आलेली आहे, स्वतः प्रगट झाले महादेव. केल्यानंतर भगवान भगवान शिवशंकर झाले. भगवान शिवशंकर प्रगट झाल्याच्या नंतर सांगितले जाते. तर मित्रांनो, काय सांगितले जाते, तर चला बघूया. याचंच एक दुसरं कारण आहे. तर याचं दुसरं कारण मित्रांनो खूप छान आहे. नैसर्गिक स्थान हा मंदिर समूह प्राचीन काळापासून नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील, कोणतं नाशिक जिल्हा सटाणा तालुक्यातील धामणगाव येथे डोंगरावर, मोठ्या डोंगरावर स्थित असलेलं मोठा महादेव मंदिर. तिथे अशी यश पण बांधली आहे, त्याचा फोटो पण दाखवेन तुम्हाला मी. तर गावाजवळ हे सालेरह सोलोटो किल्ल्याच्या आसपासच्या डोंगरा रांगेत स्थित आहे, जिथे शुद्ध इथे शुद्ध निसर्ग, दाट रम्य जंगल आणि पर्वतीय भाग आहे. तर मित्रांनो, जाताना खूप खाली दऱ्या आहे, तिथं मोठा महादेव तिसऱ्या सोमवारी खूप पर्यटक असतात, जत्रा असते. तर काही गाड्या वर जाताना पिकअप तर जात नाही समजा, पण मग काही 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 जण घेऊन जातात. तर खाली पलटी होती मित्रांनो, त्या खाईच्या खाली चालल्या तुम्ही बघितलेलं आहे. तर त्याच्यात तिसरं कारण आहे स्थापत्य व बांधकाम. मोठा महादेव मंदिर हे साध्या साध्यापणे प्रभावी स्थापत्य शैलीत बांधलेले गेले होत गेले आहेत. तर मित्रांनो, साधे सरळ बांधले गेलेले आहे मित्रांनो. तर बांधकाम गेले आहे. मंदिराच्या मूळ मूर्ती स्तुभूत स्वतः निर्माण झालेला आहे. शिवलिंग असल्याचा विश्वास आहे मंदिरातील. तर स्वतः शिवलिंग स्थापित झाले आहे, म्हणजे डायरेक्ट डोंगरातून वर आलेले आहे. तिथं शिवशंकर प्रगट झाले, ते तुम्हाला मी सांगितलं पहिले. शिवलिंग जमिनीच्या पातळीवर आहे आणि त्याभोवती नैसर्गिक पाण्याचा झरा वाहतो. पाण्याचा झरा वाहतो तोपर्यंत तपश्चर्यांसाठी पूजनीय मानला जातो. श्रावण महिन्यात जायला पाहिजे मित्रांनो, कारण की श्रावण महिन्यात गेल्यानंतर खूप छान आहे वातावरण, खूप छान आहे. आणि मित्रांनो, तुम्ही गेल्यानंतर तिथं जत्रा पण भरते, ती तिसऱ्या सोमवारी भरते. स्थानिक चौथं कारण आहे स्थानिक श्रद्धा आणि उत्सव. दर महाशिवरात्रीला इथे भव्य यात्रा भरते, हजारो भाविक भक्त येतात. शिवरात्रीला भरतेच, पण श्रावण महिन्यात पण खूप मोठा कार्यक्रम असतो, पूजा असते. तर दर महाशिवरात्रीला इथं कार्यक्रम भरपूर यात्रा. तर मित्रांनो, नाशिक परिसरातील येथील स्थानिक लोक मोठा महादेवाला कुळदैवत किंवा ग्रामदैवत मानतात. तर असं सांगितलं मी, जे समजा मी स्टडी केलं ते तुम्हाला सांगितलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय किसान, जय हिंद.